पिंपळे निलखचे ग्रामदैवत असलेल्या भैरवनाथ, त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणी व प्रभू श्री रामचंद्रांचे आशीर्वाद घेऊन भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार संदीप कसपटे, स्नेहा कलाटे, ॲडव्होकेट विनायक गायकवाड आणि आरती सोंधे यांनी पॅनलच्या विजयाचं साकडं घातलंय. यावेळी पिंपळे निलख येथील प्रचाराच्या पदयात्रेचा शुभारंभ करण्यात आलाय. प्रभागाच्या एकूण विकासाच्या ध्येयानेच आम्ही सर्वजण एकत्र आलो आहोत. या पुढील काळातही प्रभागाच्या धोरणात्मक विकास निश्चितच करू, अशी ग्वाही यावेळी प्रभाग क्रमांक सव्वीसच्या भाजपा उमेदवारांनी दिली आहे. पाहूयात ते यावेळी काय म्हणाले.
पिंपळे निलखमधील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, भैरवनाथ मंदिर आणि हनुमान मंदिराच्या या पवित्र प्रांगणामध्ये आज आमच्या भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांचा अधिकृत नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ प्रसंगी आमचे नेते लोकप्रिय आमदार स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप यांना सर्वप्रथम आमच्या सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. आमचे आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाने आणि माझे मोठे बंधू सचिन भाऊ साठे यांच्या नेतृत्वाखाली या पॅनेलचा आज प्रचाराचा शुभारंभ होत आहे. या पिंपळे निलखमधील सर्व ग्रामस्थांना मी आमच्या सचिन भाऊंसाठी आपण सर्वांनी एकदा जोरात टाळ्या वाजवाव्यात एवढी विनंती करतो. उमेदवारीसाठी स्पर्धा होती, खूप लोकांना वाटत होतं उमेदवारी कुणाला भेटेल कुणाला नाही, परंतु या एवढ्या मोठ्या मनाचा माणूस आहे, ज्या दिवशी मला उमेदवारी मिळाली त्यांनी माझं अभिनंदन केलं. खरोखर सचिन भाऊ तुमचे ऋण आयुष्यभर मी विसरणार नाही. आणि पिंपळे निलखवासियांना एक आश्वासन देतो, वचन देतो, पिंपळे निलखसाठी सचिन भाऊंनी जे विकासाचं विजन आखलं होतं, त्यांची खूप स्वप्न आहेत या परिसराचा विकास करायचा. निश्चितच आम्ही नगरसेवक जरूर काम करत असू तर सचिन भाऊंच्या नेतृत्वाखाली या प्रभागाचा विकास होईल. आणि सचिन भाऊ, आम्ही निश्चितच तुम्हाला खूप याच्यापेक्षा मोठ्या पदावर बघण्यासाठी सर्वजण आग्रही राहू. आमच्या सर्व वरिष्ठांकडे आम्ही स्वतःसाठी कुठलं पद मागणार नाही, पण पहिलं आमच्या सचिन भाऊंसाठी आम्ही आग्रह धरणार आहोत, एवढं या ठिकाणी वचन देतो. आणि आपण सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या आमच्या चारही उमेदवारांच्या पाठीमागे सगळे आपले आशीर्वाद द्यावे अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
समस्त पिंपळे निलखचे समस्त ग्रामस्थ, खरं तर सांगण्यासारखं बरंच काय आहे या सगळ्या मंडळींबद्दल. आज तुम्हाला सर्वांना बघून भावूक झाल्यासारखं वाटतंय, कारण कुठंतरी सगळ्यांना जी अपेक्षा होती, जे होतं इलेक्शन आज या ठिकाणी, कारण की प्रभागाचा विकास करण्याचे जे धोरण सगळ्यांचं होतं, आज त्याच ध्येयाने आम्ही सर्वजण तुमच्यासमोर उभे आहोत. आणि एक मोठ्या भावाप्रमाणे वचन दिल्याप्रमाणे सचिन भाऊ तुम्ही आमच्या सोबत आहात हे बघून खरंच खूप आनंद वाटतोय. जो शब्द या मंदिरामध्ये दिला गेला होता तो पाळण्याचा प्रामाणिक प्रयत्न सर्वांनी इथं केलेला आहे, त्यासाठी मी तुम्हा सर्वांचा मनापासून आभार मानते. खरं तर आपल्या सर्वांच्या आधारवड स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप, तसेच आमचे सर्वांचेच मार्गदर्शक शंकरभाऊ जगताप, आपल्या पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे, तसेच सर्व ग्रामस्थ, माझे सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आता जसं सांगितलं तुम्ही पाहताय की हा जो पॅनल आहे हा गेल्या वेळेसचाच पॅनल आहे. या पॅनलच्या माध्यमातून आरतीताई चोंदे असतील, संदीपांना कसपटे असतील, विनायकदादा गायकवाड असतील, यांनी या प्रभागाचा त्यांच्याकडून होईल तेवढा प्रभागाचा विकास करण्याची नक्कीच प्रयत्न केलेला आहे, तो आपल्याला दिसत देखील आहे. आणि जो प्रभागाचा विकास राहिलेला आहे त्याच्यासाठी निश्चितच आपले सचिन भाऊ साठे पुढे येणारच आहेत, आमच्या सोबत आम्हाला गाईड करणार आहेत, सांगितल्याप्रमाणे आमच्या पूर्ण पॅनलचं नेतृत्व ते करणार आहेत. त्यामुळं मी जरी नवीन नवीन नव्याने यामध्ये जॉईन झाले असेल तर नक्कीच आम्ही अनुभवाची सगळी लोकं घेऊन मी या पॅनलमध्ये दाखल झालेले आहे आणि तुमच्या सर्वांची साथ आणि आशीर्वाद हा असाच माझ्या पाठीमागे राहो आणि या प्रभागाच्या विकासासाठी माझं देखील योगदान मोठ्या प्रमाणात घडो हीच मी ग्रामदेवता चरणी प्रार्थना करते आणि तुम्हाला आश्वासित करते की सव्वीस प्रभागामध्ये चारही कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
आपण पिंपळे निलख ग्रामस्थांनी आमच्या चौघांनाही अधिक मतांनी निवडून दिलं होतं. ज्यावेळी भाजपची आम्हाला उमेदवारी अधिकृत झाली नव्हती त्याच्या आधी आम्ही मंदिरात आम्ही सगळेजण मिळून जो कोणी भाजपचा अधिकृत उमेदवार असेल त्या सर्वांनी भाजपच्याच उमेदवाराची मदत करायची आणि भाजपचाच पॅनल चालवायचा असं मंदिरामध्ये झालं होतं. त्याप्रमाणे प्रत्येक जण तुम्ही आम्हाला चौघांनाही भाजपच्या चारही उमेदवारांना अधिक अधिक मताने निवडून द्याल अशी मला खात्री आहे. प्रभागामध्ये जो काही विकास झालेला आहे तो तुम्हाला तर ठाऊकच आहे. जो काही विकास राहिलेला आहे तोही विकास आम्ही निश्चितच येणाऱ्या येणाऱ्या पुढच्या काळात करू आणि पिंपळे निलखमधून सर्व ग्रामस्थ आम्हाला बहु मताने निवडून देतील अशी आम्हाला खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार लक्ष्मणराव जगताप, माझे पती सुरेश चोंदे, तसेच आमच्या सर्वांचे मार्गदर्शक शंकरभाऊ जगताप, तसेच आमचे सर्वांचे मार्गदर्शक सचिन भाऊ साठे, आमचे सर्व पॅ पॅनलचे उमेदवार, समोर उपस्थित सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींनो, गेल्या दोन वेळेस आपण सर्वांनी आमच्या विश्वास ठेवून जो आम्हाला मतरूपी आशीर्वाद दिला आणि आम्हाला निवडून दिलं. निवडून आल्यानंतर आमच्याकडनं जी जी शक्य होती तेवढी सगळं कामं आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आता यावेळेससुद्धा आपण सर्वांचा नक्कीच आम्हाला आशीर्वाद मिळेल आणि आमचे चारही भाजपचे उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येतील आणि पिंपरी चिंचवडमध्ये आपल्या सव्वीस प्रभागाचं कमळ फुलणार आहे अशी मला ग्वाही वाटते. एवढं बोलून मी थांबते.
सहानुभूती दाखवणारे फक्त पंधरा तारखेपर्यंत आपल्या बाबतीत सहानुभूती दाखवतील, त्याच्यानंतर नाही. मला उमेदवारी जरी मिळाली नसली तरी म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ चुकवला नाही पाहिजे, हे मला या ठिकाणी सांगायचं. आपल्याला चांगल्या विचाराचे लोक निवडून द्यायचे. कोण म्हणतो उमेदवारी मागे घेताना दोन कोटी घेतले, तीन कोटी घेतले, संदीप कसपटे किती दिले तुम्ही आम्हाला पैसे? अरे गेल्या तीस वर्षात करोडो रुपये या सचिन साठेने स्वतःच्या कष्टाच्या, आई वडिलांच्या कष्टाचे घालवलेले आहेत. तो असा एक आणि दोन कोटीसाठी विकला जाणार नाही, मरेपर्यंत विकला जाणार नाही, हे मी भैरवाला स्मरून या ठिकाणी सांगतो. आणि म्हणूनच ही जनता माझ्या बरोबर आहे आणि ती कायम राहील. अरे किती आले आणि किती गेले, सचिन साठेला विकत घेणारा फायदा व्हायचा आहे अजून या ठिकाणी. काय बोलायचं काय नाही, त्याला जिभेला हाड असलं पाहिजे. एका बाजूला सहानुभूती दाखवता आणि एका बाजूला पैसे घेतले म्हणता. अत्यंत निर्लज्जपणाचा हा कळस आहे या माणसांचा. असो, आपल्याला त्याविषयी काय बोलायचं नाही. आता आपल्याला अनेक कामं या प्र-, प्रभागात करायची आहे. गावचा विकास आपल्याला भरभरून या ठिकाणी लोकसंख्या वाढत असताना तेवढ्याच प्रमाणात आपल्याला विकास करायचा आहे. सत्ता नसताना आपण अनेक कामं केलेली आहेत, आपल्याला माहिती आहे. सत्तेमध्ये जर आपण सत्तेच्या प्रवाहात राहिलो तर संपूर्ण शहरामध्ये आपला प्रभाग हा एक नंबर झाल्याशिवाय राहणार नाही, मला याची खात्री आहे. आणि मला या चारही उमेदवारांक, विनायकराव, तुम्ही सर्व मंडळींकडून मला संदीप अण्णा आणि सर्व आमच्या स्नेहाताई असतील, आरतीताई असतील, फक्त आमचं एकच म्हणणे आहे, तुम्हाला शुभेच्छा आहे, तुम्हाला भरपूर पदं मोठमोठी मिळावी, परंतु आमच्या सर्वसामान्य जनतेला या पिंपळे निलख, विशाल नगर आणि परिसरातील जनतेला तुम्ही विसरता कामा नये, एवढंच मला शब्द आपल्याकडून पाहिजे. आणि सर्व कामं येत्या काळामध्ये आम्ही हक्काने तुमच्याकडून करून घेणार आहोत. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु यापुढे.
प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.